आम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी, शिवसेना असे आम्ही महायुतीचे 23 23 उमेदवार, नगराध्यक्ष धरून असे 24 उमेदवार आहोत. आमचे सर्व पक्षाचे सर्व उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते खूप छान प्रचार करत आहे. लोक पण त्यांना चांगला प्रतिसाद देत आहे. लोक त्यांना आदर सत्कार करत आहे. कोणी ओवाळत आहे, कोणी पेढे भरवते, कोणी नाश्ता वगैरे सर्व विचारत आहे. म्हणजे आम्हाला जेवणाला जायची सुद्धा व्यवस्था लोकांनी केलेली आहे. तुम्ही जेवायला पण बाहेर जाऊ नका, आमच्या सर्व लोकांच्या समस्या सोडवा. हे असे बरेच ठिकाणी आम्हाला अनुभव आला आहे. आम्ही आता वार्ड क्रमांक 4मध्ये आहोत. इथं पण खूप सुंदर प्रतिसाद भेटला आहे आम्हाला. आणि वाजेगाव बनमध्ये इथे तिथं खूप मोठ्या पाण्याची म्हणजे पावसामुळं पाणी खूप साचलेलं होतं. त्या पावसामुळे तर लोकांना येण्या जाण्याची खूप समस्या आहे. काही ठिकाणी तर अक्षरशः एक पांगळीबाई आहे, तर तिला चालता सुद्धा येत नाही. त्या चालताना ती चिखलातून तिची सगळे कपडे भरून ती काही कामानिमित्त बाजारासाठी ती तिथून बाजारात एका अशा हातावर चालती आणि तशीच येती, बाजार वगैरे करती. अशा महिलांना पण नगरपालिकेत येण्याची सुद्धा आवश्यकता नाही. आम्ही सगळेजण त्यांना जाग्यावर व्यवस्था त्यांची सुविधा आणि त्यांचे काय जे अडचणी असू सोडू आणि
शासनाच्या सुविधा.
शासनाच्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचू.